तांत्रिक नियंत्रण अधिकारी कोण आहे?
ठीक आहे, बरोबर आहे. तारीख काय होती आपली? ठीक आहे, मग यांच्या यांच्या यांना देऊन द्या तुम्ही तुमच्या हिशोबाने. एक सहा दोन हजार चोवीस रोजी आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील व शहरातील सर्व sonography centre, M T P centre आणि खाजगी रुग्णालयाची तपासणी करण्याची एक धडक मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही तीन टीम तयार केलेली आहे. ते सर्व तीन team sonography, M T P centre check कर करत आहेत. त्या एक एक सहा दोन हजार चोवीस रोजी त्यांनी सोनोग्राफी सेंटर त्यांनी सहा चेक केलेले आहे आमचे क अधिकारी, तसेच एम टी पी सेंटर सहा चेक केलेले आहेत. Private hospital Bombay nursing home ॲक्टप्रमाणे सर्व प्रायव्हेट खाजगी वैद्यक खाजगी व्यवस हॉस्पिटल्स ॲज पर शासनाच्या गाईडलाईन्सप्रमाणे चालू आहे किंवा नाही हे बघण्यासाठी आम्ही तपासणी मोहीम चालू केलेली आहे. त्यांचा अहवाल आज रोजी आमच्याकडे आलेला आहे. त्याचा सर्व अभ्यास करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे.
असं तुम्ही आढळलं का?
हां, याच्यामध्ये बरेच हॉस्पिटलचे काही आढळलेले आहेत, काही स्वच्छता बरोबर नाही आहे, दोन पलंगामधला अंतर कमी आहे, काही खाजगी वैद्यकीय अधिकारी प्रॅ प्रॅक्टिस करत आहेत असे सुद्धा आढळलेले आहे. त्याच्यावर शासनाच्या नियमाप्रमाणे योग्य ती कारवाई करून त्यांचा प्रस्ताव पुढे शासनाला पाठवण्यात येणार आहे.
ते.
सोनोग्राफी आम्ही सेंटर चेक केलेले आहे. आज रोजी सोनोग्राफी सेंटर चेक करताना लिंगभेद याच्या संदर्भामध्ये आम्ही सर्व सोनोग्राफी सेंटरचे चेक करत आहोत आणि काही सोनोग्राफी सेंटर चेक झालेलं आहे. त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा काही गैरव्यवहार झालेला दिसत आढळून आलेला नाही. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आव्हा जिल्हा शल्यचिकित्सक या नात्याने आव्हान करू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी काही गर्भलिंग निदान होत असेल त्यांनी आम्हाला कळवावे. त्या अनुषंगाने आम्ही त्याच्यावर तपासणी करून संबंधित रुग्णालयावर, संबंधित त्या केंद्रावर योग्य ती पोलीस कारवाई आणि नियमाप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल.